नमस्कार मित्रांनो, मी Nitin Galve. Law M S C E T दोन हजार पंचवीस सव्वीससाठी तीन वर्षीय लॉ सी ई टीची परीक्षा या संदर्भात एक नवीन अपडेट झालेली आहे. तर ही जी परीक्षा आहे तीन चार मेला होणार होती, तर ती बदलून दोन आणि तीन मेला होणार आहे. तर हॉल तिकीट केव्हा येणार आहे? तर हॉल तिकीट हे परीक्षेचं आज येईल. साधारणतः बघा, जी लॉ सी ई टीची परीक्षा तीन चार मेला होणार होती, साधारणतः चार मेला एन टी एच्या बऱ्याचशा एक्झाम असल्यामुळं जी काय अभ्यास केंद्र अव्हायलेबल नव्हती किंवा एक्झाम सेंटर अव्हायलेबल नव्हती, त्यामुळं ही जी परीक्षा आहे तर ही परीक्षा दोन आणि तीन मेला होणार आहे, म्हणजे एक दिवस अगोदर होणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी याचे खातरजमा करावी, आपलं हॉल तिकीट काढून घ्यावं आणि तुम्ही त्या परीक्षा सेंटरला ज्या ठिकाणी परीक्षा तुमचं सेंटर येईल तर त्या ठिकाणी जावं. फक्त ही अपडेट तुम्हाला समजावी म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा, हे बघा नोटिफिकेशन इंग्लिशमधील आहे. तर तीन चार मे ऐवजी दोन आणि तीन मेला परीक्षा होणार आहे. तर या अनुषंगाने माहिती या नोटिफिकेशनमध्ये सांगितलेली आहे. तर बघा, हे मराठीमधलं नोटिफिकेशन आहे, ठीक आहे. त्याचबरोबर बघा, तीन वर्षीय लॉ सी ई टीसाठी आपण Mock Test provide करतो आहे, तर त्या केवळ शंभर रुपयेमध्ये देतो आहे. दोनशे नव्याण्णव रुपये प्राईस आहे, पण त्या आपण शंभर रुपयाला देतो आहे. जर कुणाला हव्या असतील तर जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही व्हॉट्सॲप मेसेज करू शकता आणि Mock Test घेऊ शकता. तर लक्षात ठेवा, तीन चार मेची जी तारीख आहे परीक्षेची तीन वर्षीय लॉ सी ई टीची, तर ती बदलून दोन आणि तीन मे ही केलेली आहे. ठीक आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचे आभार. Thank you very much.